नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी PV sir, Rajmudra इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी एका बॅचचं प्रमोशन करतोय, ती म्हणजे पशुधन पर्यवेक्षक नावाची बॅच आहे. महाराष्ट्रामध्ये ही बॅच कुठेही घेतली जाणार नाही. आपल्याकडे ही टेक्निकलची जी काही आपल्याकडे टेक्निकलच्याच बॅचेस होतात, यामध्ये पशुधन पर्यवेक्षकची ही बॅच मी लॉन्च केलेली आहे काही दिवसापूर्वी. काही दिवसापूर्वी खास विद्यार्थ्यांचा आग्रह होता की सर तुम्ही ही बॅच लॉन्च करा, कारण की माझं पूर्ण एज्युकेशनसुद्धा याच्या रिलेटेड असल्यामुळं ही बॅच आपण लॉन्च केली. आणि ही बॅच लॉन्च करत असताना यामध्ये जी काही IBPS pattern आहे, जे काही नवीन सिलेबस आहे, त्या नवीन सिलेबसला अनुसरून आपण ही बॅच सुरू केली आणि या बॅचला विद्यार्थ्यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिस्पॉन्स भेटला. आज सध्या आपल्या दोन बॅचेस फुल झालेले आहेत. आपण तिसरी बॅच लॉन्च करत आहोत. मित्रांनो, मला माहीत आहे की तुम्ही सर्वजण प्रॅक्टिस करता, दिवसभर प्रॅक्टिस करता, कुठे ना कुठे तुम्ही जॉब करताय आणि तुम्हाला ही बॅच म्हणजे तुम्हाला वेळ नाही आहे. परंतु ही जी बॅच आहे मित्रांनो, ही बॅच आपली पूर्णतः ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच आहे. आपलं ॲप आहे, प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा जो काही ॲप आहे हा ॲप दिसेल आणि हा ॲप तुम्ही जर तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलात तर तुम्हाला तुमच्या वेळेनुसार कधीही कुठेही तुम्हाला लेक्चर करता येऊ शकतं, कारण की एवढी सुविधा आहे. विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, ही संधी आपल्याला परत येणार नाहीये, कारण आपल्याला माहिती आहे जी काही पशुधन जी काही डिपार्टमेंट आहे, पशुधन विभाग जे आहे त्याची पुनर्रचना करण्यात आलेली आहे आणि त्या पुनर्रचनेची अंमलबजावणी काही दिवसातच होणार आहे. आणि या पुनर्रचनेनुसार आपल्या या पशुधन डिपार्टमेंटमध्ये या जवळपास 3410 पेक्षा जास्त पदे आपल्याला रिक्त आपल्याला दिसून येतात. आणि ह्या रिक्त पदांपैकीच आता अलीकडच्या कालखंडामध्ये तुम्ही पाहताय गव्हर्नमेंटकडून MPSC ला, महाराष्ट्र सरकारकडून MPSC ला एक परिपत्रक गेलेलं आहे. LDO नावाचं जे काही पद आहे, जे काही पशुधन अधिकारी आपण म्हणू शकतो, ते LDO पदाची जाहिरात MPSC कडे म्हणजे MPSC न काढावी असं परिपत्रक दिलेलं आहे आणि लवकरच 700-800 जागाची जेवढी जाहिरात येईल लवकरच येण्याची शक्यता आहे. त्याच पद्धतीनं आम्ही काही माझ्यासोबत काही विद्यार्थी असतील, मी आहे, यामध्ये काही म्हणजे ताईंना मी दोन तीन वेळेस भेटलो आणि काही विद्यार्थ्यांनी सुद्धा निवेदन दिलेलं आहे आणि आपल्या भरतीसाठी ते सुद्धा पॉझिटिव्ह आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये काल सुद्धा काही मुलं मंत्रालयामध्ये गेले होते. पहिल्या टप्प्यामध्ये आपली जी काही भरती आहे ही भरती जवळजवळ 1200 पदांची ते 1500 पदांची होऊ शकते, कारण की यामध्ये जी काही जिल्हा परिषदेची सुद्धा याच्यामध्ये पदं असणार आहेत आणि जे काही पशुधन आयुक्तालय आहे त्याची सुद्धा काही पदं असणार आहेत. त्यासाठी आपण जे काही पॅटर्ननुसार राबवतोय यामध्ये टेस्ट सिरीज असेल, सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. महाराष्ट्रातलं वन स्टॉप सोल्युशन म्हणायला हरकत नाहीये, यावरती आपण काम करतोय. तुम्ही डायरेक्टली आपले जी दोन बॅचचे मुलं आहेत या दोन्ही बॅचच्या विद्यार्थ्यांना तुम्ही विचारू शकता, यांच्याशी तुम्ही बोलू शकता, यांना विचारा, यांना बोला आणि त्याच नंतर आपल्या या अकॅडमीसाठी तुम्ही प्रवेश घेऊ शकता, अन्यथा प्रवेश घेऊ नका. मी सरळ तुम्हाला आव्हान करतो, कारण की मला खूप मुलांचे कॉल येत आहेत, सर आम्ही ही तयारी करतोय, आम्ही या या ठिकाणी आहोत. मी नाव वगैरे कोणी वाईट आहे असं मी कधी सांगणार नाहीये, परंतु मी तुम्हाला एवढं सांगेल मित्रांनो, या भरतीसाठी आपण जी काही विशेष म्हणजे मी सुद्धा या पशुधन पर्यवेक्षक म्हणून मी सुद्धा पात्र झालेलो आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. पशुसंवर्धन आयुक्तालय जे आहे या 2022-23च्या भरतीमध्ये मी पात्र आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतोय, तुम्हाला माहीत असावं त्याच्यामुळं मी सांगतोय, कारण की या भरतीच्या सर्व समस्या जे काही आहे गोष्टी आहेत या सर्व मला माहिती आहेत, त्यामुळं मी तुम्हाला सांगेल मित्रांनो, ही जी काही माझ्यासोबत राहून तयारी करा आणि तुमची तयारी मी 100% करून घेणार आहे. यामध्ये टेस्ट सिरीज असेल, सिलेबस संपवायला काय 10 लेक्चरमध्ये लोकं संपवतात, 20 लेक्चरमध्ये लोकं संपवतात, परंतु मी तुम्हाला शब्द देतो सिलेबस संपवेल आणि त्या घटकावर सुद्धा आपण काही प्रश्न तयार करणार आहोत आणि त्या घटकावर आपण प्रश्न तयार करून आपण बॅचेस जी काही आहेत, जी काही आपली तयारी आहे ती तयारी करून घेणार आहोत. जर तुम्हाला माझ्यासोबत बॅच करायची असेल तर हा जो काही ॲप आहे हा ॲप प्ले स्टोअरमधून तुम्ही डाउनलोड करा. हे जे नंबर आहे हे नंबरवर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता, माझ्याशी तुम्ही कॉल करू शकता आणि तुमच्या जे काही अडचणी आहेत, त्या समस्या आहेत, त्या समस्या माझ्यासमोर तुम्ही मांडू शकता, मला विचारू शकता. तुम्हाला तुमच्या समाधानकारक तुम्हाला जे अडचणी आहेत त्याच्यावरती तुम्हाला सोल्युशन भेटेल आणि जे काही अभ्यास कोणत्या पद्धतीनं करायचा आहे मित्रांनो ते मी परफेक्ट तुम्हाला सांगेल, कारण की पशुधन पर्यवेक्षक अशी एकमेव नोकरी अशी आहे मित्रा, नीट ऐक मी सांगतोय, एक मोठा भाऊ म्हणून सांगतोय, कारण की आता सध्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या भरती आहेत त्यापैकी सर्वात कमी मेरिट जर कोणाचं लागत असेल तर ह्या पशुधन पर्यवेक्षक या पदाचं लागतंय. भावा S8चं पद आहे आणि डायरेक्ट 45,000 रुपये पगार आहे. किती? डायरेक्ट 45,000 रुपये पेमेंट पडतंय भावा. त्याच्यामुळं प्रॅक्टिस नो प्रॅक्टिस, प्रॅक्टिसमध्ये किती वन वन फिरणार आहे, किती वर्ष फिरणार आहे. आज साधं माझं म्हणणं आहे मित्रांनो, आज तुम्हाला दिवसाला 2-3 हजार रुपये भेटत असतील, तुम्ही खूप एक्सपर्ट आहात त्याच्यामध्ये, यामध्ये काही विषय नाही. पण मी तुम्हाला सांगतो, आज थोडं आपल्याला ताप जरी आलं तरी आपण MBBS MD डॉक्टरकडे जातो आणि आपण दुसऱ्या डॉक्टर पाठी पाहून सुद्धा आपण वापस येतो. ही 100% खरी गोष्ट आहे मित्रांनो. भविष्यामध्ये माझा शेतकरी हा सुधारणार आहे आणि आपल्याला जी काही डिप्लोमाधारक पोरं आहेत त्यांना व्हॅल्यू नसणार आहे. ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे हे मी तुम्हाला सांगतो. एक मोठा भाऊ म्हणून सांगतोय, भविष्याचा वेध घ्या, इतिहासातून धडा घ्या आणि वर्तमानात जगा. जर तुम्हाला ही बॅच करायची असेल, कंपल्सरी नाहीये, कंपल्सरी नाहीये. अगोदर तुम्ही जुन्या विद्यार्थ्यांना विचारा, जुन्या विद्यार्थ्यांचा फीडबॅक घ्या आणि नंतरच बॅचला प्रवेश घ्या, अन्यथा बॅचला प्रवेश घेऊ नका. जिथं लावायचे तिथं घ्या. तुझं भविष्य भाऊ, तुझी लाईफ आहे, तुला जे करायचंय ते कर. लक्षात आलं? माझं जीव तोडून सांगायचं काम आहे. IBPS pattern काय आहे ते खरा IBPS pattern तुम्हाला समजेल. मार्क किती घ्यायचे हे मी तुम्हाला सांगेल, कसे घ्यायचे हे सगळे. म्हणजे आता तुम्ही माझ्याकडे आलात म्हणजे परीक्षा होईपर्यंत तुम्ही माझ्याकडे असणार आहेत, यामध्ये काही शंका नाही, काही डाऊट्स नाही आहे. प्रॅक्टिस तर राहणारच आहे आणि तुम्ही तर डॉक्टर आहातच, त्यामध्ये काही शंका नाही. आणि अजूनही आपण जे काही तुम्ही अटकेपार झेंडे लावलेले आहेत तसा अजून सुद्धा आपण काही झेंडे लावूत. माझ्यासोबत या, आपण बॅचमध्ये भेटूया. तरी मी तुम्हाला सांगतो, ह्या बॅचचं मी प्रमोशनसाठी आलेलो होतो, ह्या बॅचचं मी प्रमोशन केलेलं आहे. तुमचे कुणीही जरी असेल पशुधन पर्यवेक्षकचं ज्या पदासाठी क्वालिफाय असणारे पोरं, त्यांना सांगा चुकीच्या ठिकाणी जर गेला तर तुम्हाला 100% पश्चाताप होईल आणि तुम्ही जर माझ्याकडे आलात तर तुम्हाला कधीच पश्चातापाची वेळ येणार नाही, एवढं 100% मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि तुम्ही या बॅचला प्रवेश घ्या. या ठिकाणी मी थांबतो. Thank you. काही अडचण येऊ द्या, हे लक्षात आलं ना, हे नंबर आहेत, हे नंबर हे लक्षात ठेवा. हे डायरेक्ट नंबर, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, डायरेक्ट कॉन्टॅक्ट, मी डायरेक्ट तुमच्याशी बोलतो, इकडे तिकडे सुद्धा फोन लागत नाही, डायरेक्ट माझ्याशी तुम्ही बोलू शकता. डायरेक्ट मास्तर PV sir डायरेक्टच, विशेष नाही. हे ॲप आहे, हे 91 25 25 49 25, जरा भारत संचार निगम लिमिटेडचा नंबर आहे, त्याच्यामुळं कधी कधी लागतो, परंतु हा 94 20 34 98 92 हा 24 तास लागत असतो. त्यामुळं तुम्ही दोन्ही नंबरवरती तुम्ही मला कॉल करू शकता. मग भेटू बॅचमध्ये, काही विषय नाहीये. नीट विचार करा भविष्याचा, मी सांगितल्याप्रमाणे भविष्याचा वेध घ्या, इतिहासातून धडा घ्या आणि वर्तमानात जगा. तुमचा एक निर्णय तुमची लाईफ बदलू शकतो, तुमची लाईफ चेंज करू शकतो. निर्णय घ्यायचा आहे, काय घ्यायचंय भावा, एक मोठा भाऊ म्हणून सांगतोय, तुझ्या हातात आहे. Okay, thank you.